ठाणे शहर पोलीस दलाच्या ताफ्यात मागील वर्षी ऐंशी गाड्या दाखल झाल्या होत्या. त्याचप्रमाणे यंदाही ठाणे जिल्हा नियोजन समितीमार्फत ठाणे शहर पोलिसांच्या ताफ्यात लवकरच तब्बल चव्वेचाळीस नव्या कोऱ्या बोलेरो आणि स्कॉर्पिओ या गाड्या दाखल होतील असा विश्वास पोलीस दलाकडून वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे दलातील गाड्यांची संख्या अंदाजे सातशे पन्नासच्या आसपास जाईल असंही बोललं जातंय. ठाणे शहर पोलीस आयुक्तालयात एकूण पाच परिमंडळं असून त्यामध्ये एकूण पस्तीस पोलीस ठाणे आहेत. आयुक्तालयाच्या कार्यक्षेत्रात दिवसेंदिवस वाढतं नागरीकरण आणि लोकसंख्येमुळे पोलीस ठाणे आणखीन वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यातूनच सध्याच्या परिस्थितीत ठाणे शहर पोलीस दलात पेट्रोल आणि डिझेल या दोन प्रकारात एकूण सुमारे सातशे गाड्यांचा ताफा कार्यरत आहे. यामध्ये चारचाकी आणि दुचाकी गाड्यांचा समावेश आहे. याशिवाय गाड्यांची कालमर्यादा संपल्यावर त्या गाड्या भंगारात काढल्या जात असल्यानं गाड्यांची संख्या कमी होत आहे. दरम्यान शासन स्तरावरून पोलीस दलाला गाड्यांचं वाटप केलं जातं. त्याशिवाय स्थानिक पातळीवरील ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयामार्फतही गाड्या पोलीस दलाकडून मागणी केल्यास ठाणे जिल्हा नियोजन समितीमध्ये विशेष प्रयोजन करून त्या निधीतून दिल्या जातात. यंदाही चव्वेचाळीस गाड्या लवकरच दाखल होतील असं एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यानं सांगितलं.